तर चांगलं राहील. अदरवाईज मी साहेबांना सांगतो, उद्या तुम्हाला ते लेखी देतील काय आहे ते.
साहेब, तुमच्या शब्दाला आम्ही मान देतोय, पण आम्ही इथे उठणार नाही जोपर्यंत तुम्ही
म्हणजे माझी विनंती एवढीच आहे की तुम्हाला आम्ही तारखेनुसार लेखी देतो की कमिटी कधी येणार.
त्या सगळ्या विनंती आम्ही मान्य करतोय.
नाही नाही, ऐका ना, तुम्ही कसं आता उपोषण करताय ना, म्हणून मी तुम्हाला विनंती करतोय की तारखेनुसार आम्ही तुम्हाला लेखी देतो.
ते सांगतो तुम्हाला.
लहान मुलं बाला सकट तिथं खोल्या बांधलेल्या आहेत.
आम्हाला आम्हाला माहित आहे का हे आमच्याकडे पुरावे, ते सबल पुरावे आहेत, गुन्हे दाखल व्हायला संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल व्हायला जे दोषी आहेत त्यांच्यावर ते गुन्हे दाखल होतील ना, त्या दिवशी आम्ही उठतो.
त्या दिवशी आम्ही उठतो.
तुम्ही कायदेशीर कारवाई करा का हा बाबा यांनी ही कारवाई करता, तेव्हा आम्हाला पत्र द्या का यांनी करता नाही येत. तेव्हा आम्ही उठतो.
नाही नाही, कारवाई दोषी आढळला तर कारवाई करावीच लागते, आम्हाला बंधनकारक आहे कारवाई करणं.
आम्ही पुरावे देतो ना, तुम्ही कसे तोंडाने सांगता ना, तुम्ही तोंडा सामान्य माणूस जर तुम्हाला काय बोलला तिकडे आल्यावर तुम्ही काय वेडे वाकडे केलं,
आमच्यावर कसा गव्हर्नमेंट एक तसा एक तसाच गुन्हा कसा काय दाखल होतो? मग आम्ही गव्हर्नमेंट एखाद्याला शिव्या दिल्या तरी आमच्यावर एक तसाच गुन्हा दाखल दाखल होतोय, नाही यांच्यावर होत नाही का?
नाही नाही, तो वेगळा विषय आहे.
हे कोणता तुम्ही त्यांची बाजू मारता?
वेगळ्या गोष्ट नाही
कोणता हिसाब बोलता?
तुम्ही तोंडाने बोलता तेव्हा गुन्हे दाखल होतात, आम्ही कागदाने बोलतो तर का गुन्हे दाखल नाही होऊ शकत?
आम्ही लोक चुते बसले तिथं सगळे जण येऊन नाही इथे.
हे कागदच आहेत ना, हे कागद तुमचेच आहेत.
कागद बोलतात, कागदावर तुम्ही करू नाही शकत ना. तुम्ही तोंडाने बोलले तर ते दाखल करतात. एखादा सामान्य माणूस काय बोलला तर आम्ही कागद बोलतो, कागदाने बोलतो, का नाही होऊ शकत?
आपलं कसं आता हे त्या रस्त्याचा दर्जा निकृष्ट आहे का हे तिथं जाऊन बघावं लागेल त्या डेप्युटी.
आणि निकृष्ट नाही, जे बंडलबाजी कागदात गेले त्याच्यावर तर करा, निकृष्ट नंतर बघाल जी झाले ती त्याच्यावरती तर करा.
ते त्यांच्याकडनं जे चुकून झालेत ना फेरबदल, ते सांगतात ना
नाही दोन्ही
तुमचा इंजिनियर बोलवा, इथून सांगतो जा तिथे जाऊन बघ ना, ते दाखव, मी सांगतो त्या इंजिनियरला तर तिथं काय केलंय ते.
माझ्याकडनं चुकून झालाय,
ते अर्धा तास आमची गाडी आहे तर नेऊन आणतो, त्यांना दाखवतो का तो तो जो बिल काढलाय, तुझा टेंडर आहे, तुझा एमबी आहे, ते एमबी ने तो काम झालाय का ना, आम्ही त्याला सांगतो मग करा बरं गुन्हे दाखल, बोलवा इंजिनियरला, आम्ही घेऊन जातो प्रत्यक्ष.
त्यांनी दाखवावं तो कुठं आहे ते त्यांनी दाखवावं स्वतःनी.
नाही तेच ना, मग तुम्ही तुम्ही
एक काम
चालू आहे, ये नाही येशील
ग्रामपंचायतमध्ये तुम्हाला तुम्हाला तारीख देतो, त्या दिवशी टीम पण राहील, तुम्ही पण
सांगतो असा तुम्ही सांगता तर एक दाखवतो तुम्हाला.
सांगू शकत नाही.
राहा, समोरासमोर सगळेच राहतील ना.
तुम्ही आम्हाला तारीख दिले साहेब, तारीख दिले तुम्हाला अठरा बारा चोवीस ला तुम्ही.
ते कोणताच मान्य नाही करते, सांगतात आम्ही पत्र देतो तुम्हाला.
अहो मग तेच म्हणतो
ठीक आहे, तुम्ही काय करा आता उद्या तुम्ही जे निवेदन निवेदन आहे त्यानुसार त्यांना जे आता म्हणले ते रिप्लाय देऊन टाका. त्याच्यानंतर तुमचं जे पण आहे ते सांगा त्याला.
हा नाही, आपण ती कमिटी पाठवू.
तर तोपर्यंत ह्यांना होल्ड केलं तर बरं राहील. नंतर अजून आपल्याला असं काही नाही की आपण करू शकत नाही.
नाही झालं तर तुम्ही वैयक्तिक मला पण सांगू शकता ना फोन करून की असं असं तुम्ही म्हणले होते पण नाही झालं.
अहो झालेलं नाही ना ते फिल्टर पाणचं, तोच तुम्हाला उदाहरण देतो ना, तुम्ही सांगून पण झालं नाही
नाही नाही, ते कसं होतं कुठलं
ते त्या फिल्टर पाणचं झालं नाही, त्याच्यावर कारवाई करा ना मग.
फिल्टर प्लांट आहे फक्त तो चालू नव्हता किंवा काय त्याच्यामध्ये मध्ये आधी बंद पडला.
हो साहेब, पण त्याच्यानंतर आम्ही एवढं पंधरा महिना पाणी तेच पितो.
अहो ती प्रोसेस काय वापरले ती तर बघा. तुम्ही आम्हाला आम्हाला आश्वासन काय दिलं त्याच्यासमोर?
कारण की तुम्ही इथं वारंवार साहेब ऐका, वारंवार इकडे येऊन वारंवार इकडे येऊन दात नाही घेत, मग आम्ही लहान
तो विषयच नाही. विषय काय पेशातून का केलाय तुम्ही?
हा देशातून गेला तर तो असा खोटं दाखले करून आम्हाला अंधारात ठेवून बनवलात का?
विषय तो गेला, तो चालू आहे काय बंद आहे त्याचा विषयच नाही.
मीटिंग घ्यायला पाहिजे होती ना एक गाववाल्यांची.
आमची कमिटी होती तेव्हा.
इंटिमेट करायला पाहिजे होतं, ते द्यायला
नाही ते पेसा
ते
तयार नाही
पेसा
कसे त्यांनी पैसे
हा
सदस्य
किंवा तुम्हाला काय करायला पाहिजे
खालेत त्याचे.
हा, हे सर्व आमचे बसून
होतं, ते ते मिस्टेक झालेलं आहे
पैसे खालेत म्हणून
करायला पाहिजे होतं.
ती मिस्टेक झालेली आहे की बाबा त्यामध्ये.
ते पेसा सदस्य आणि तुमच्या समोरासमोर बसून ना.
पैसे खालेत ते सर म्हणून.
हा त्यांनाही बोलून घेऊ, तुम्ही हे शेड तुम्ही दिलंय का ग्रामपंचायतने केलेलं आहे ते समोर
पण त्यांना कशाला बोलायचं सर?
त्यांना काय, त्यांनी स्वतःने
गरजच काय आहे?
नाही नाही तसं नाही.
लिहून दिलंय ना,
त्यांचा संबंध काय आला बोलवायचा?
लेखी आहे ना तुमच्याकडे
हे ना.
लिहून दिलंय
लेखी
पत्रक आहे.
लेखीशी.
ते तर खोटे बोलणार आहेत, ते यांचेच माणूस आहेत.
पत्र लिहून दिलेलं आहे.
हम्म हम्म हम्म.
अहो त्याला इथे काय करायचं आहे ते यांच्या विरोधात जातील का बोलवायला?
मे बी तेवढं क्लेरिफाय झालं नसेल त्या चर्चेमध्ये, शेडच्या मध्ये
आमचं तेच म्हणणं आहे, तुम्ही आमच्याकडून टाइम घेणार, तेच अधिकारी त्या ग्रामपंचायतला जाणार, तेच अधिकारी ग्रामपंचायतला जाणार.
हं.
कशावरून आम्हाला आता डिटेल जो आहे रिपोर्ट तर भेटणार? प्रत्येकाला वाचवणार, प्रत्येकाने काही पण हातकंडा आजमावणार ना.
तुमच्याकडे आहेत आता कागदपत्र तर सगळीच आहेत.
मग आहेत, मग ते कागद बघा ना तुम्ही, तुम्ही दुसरी कोणची चौकशी करणार?
नाही नाही कसं होतं आता पूर्ण कागदपत्र बसून सखोल
त्यांना पेपर्स तुम्हाला सगळे दिले, ते तर
ऑलरेडी साहेब
चौकशी करावी लागते.
नाही नाही, सगळे सगळे पेपर नाही आहेत ते.
कसं पैसे काढले ते काढले, पैसे काढले ना पेशातून ते काढले, ऑलरेडी तर डिटेल तर आहे.
तुम्हाला सांगतो हे पेपर आहे ते सगळे नाही आहेत.
हम्म.
तुम्हाला आता पण सांगतो, जे पेपर आहेत ते अर्धवट आहेत.
हम्म.
जे पेपर आहेत ते त्याच्यासाठी आम्ही अपील केली होती, पण सुनावणी इथे लावली नाही. त्याच्यासाठी आम्ही अपील केली होती आर टी आयची.
I T आयच्या संदर्भात. हा.
हा, पण एक पण सुनावणी, दोन अपील दोन अपीलात केल्या, दोन्हीतली एक पण सुनावणी आमची आली नाही इथे.
हम्म, हम्म. कधी केलेला होता अर्ज तुम्ही?
अर्ज आमचा दोन तीन महिन्यापूर्वी असेल.
असेल ना तुमच्याकडे.
हे आपलं फिल्टर प्लांट आहे.
हे बघा, एक आता आता या यांनी प्रत्यक्ष बनवला. हा कंत्राटदार फक्त नावापुरती होता, यांनी स्वतः काम केलंय. हे बघा फिल्टर प्लांटचे फोटो, लाकडं टाकलं त्याच्यात, ते त्यांनी आता फोडले. हे लाकडं टाकून ना आता त्याच्यात सिमेंट भरलं, म्हणजे ले ह्याच्यावरती लेंटर टाकायचा असतो. सी एस आर रेट, ते बांधकाम बिल्डिंगचा बांधकाम रेट आहे ना, हे अभियंते सी एस आर रेट लावतात त्याचे बावीस तेवीसचा. आणि साधं शेड आहे दोन लाख त्र्याऐंशी हजाराचं, छोटंसं शेड आहे फिल्टर प्लांटसाठी. त्याच्यामध्ये अशी लाकडं घुसवली होती. आम्ही ती फोटो काढली, इंजिनियरला पाठवली, तेव्हा इंजिनियर सांगतो अरे ती लाकडं टाकलेत. मग इंजिनियर का झोपलेले होते का? त्यांचा फोटो दाखवा ना, ते काम होतं ना तुमचे इंजिनियर आहेत ते. इथे राहणं बघणं तर गरजेचं आहे. मटेरियल रिपोर्टचा फोटो दाखवा,
विजिट करायला पाहिजे. का तुम्ही जरी मॅडमकडे मध्ये आधी मध्ये आधी विजिटची आवश्यकता नाही.
हो एक फोटो दाखवा सर, तुमचे इंजिनियर येतात तर तिथे.
हे दरवा दरवाज्यावरती समजा त्यांनी आधी दरवाजा
डायरेक्ट
दरवाजा, खिडकी कशावरती लाकडं टाक, दरवाजावरती आता पण पोल टाकलाय जो सिमेंटचा कंपाऊंडसाठी वापरतात तो.
दरवाजा नाही,
जा पुढा खर्च आम्ही देऊ जर पोल नाही निघला तर. आता पण ते इस्टिमेटला दहा फूट हाईट आहे, नऊच फूट हाईट आहे फाउंडेशन पासून. तुम्ही मोजा जाऊन, नऊ लाद्या बसल्यात वरती, एक फुटाची एक लादी आहे.
नाही ती ती तर समोर दिसलच आता मोजायला गेल्यावरती ती तर येणारच रेकॉर्ड.
हा, मग इंजिनियर कुठे असतात? अभियंते यांच्या हे कुठे असतात?
मी तर बघितलाच नाही इंजिनियर.
एवढी कामं होतात तर हेच आम्ही दाखवतो ना तुम्हाला कधीपासून.
माझ्या घरासमोर आहे, मी इंजिनियरला बघितलंच नाही तिथे
नाही नाही
आम्ही
येताना कधी.
एपीला
अर्ज याच्यासाठीच करतो का तुमचे इंजिनियर येतात का बघायला?
हम्म हम्म
इंजिनियर आम्हाला एक एक असा खड्ड्याचा फोटो काढतो, अरे बरोबर पाईपलाईन आहे, अरे पण दुसऱ्या ठिकाणी वरती आहे ती कोण बघेल? बरोबर पाईपलाईन असा फोटो काढून टाकतो तुमचा इंजिनियर.
म्हणजे ह्या ह्या कामामधलं का?
त्या पाण्याचं काम त्याला एक दाखवलं होतं, जलजीवन मिशन आला होता बघायला, मला बाबा अरे दुसरा पाईप वरतूनच टाकलाय, जर त्याच्यावर वरती कचरा पेटला तर तो पाईप प्लास्टिकचा आहे, पेटून जाईल.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
तर त्यांनी मला एक फोटो टाकला, अरे बरोबर टाकला, अरे पण दुसऱ्या जागचे बघितलं का किती वरती येतो? त्यांनी मेसेज करायचा बंद केला, अक्षय भोईर म्हणून इंजिनियर कोण.
हम्म हम्म हम्म. जल जीवनचा विषय.
मग कोण सामान्य माणूस कशाची तक्रार करणार याच्यावर, कशाच्या विश्वासावर करणार? सगळे पर्सेंटेजवर चालतात ते. इथे बसून इथे बसून इन्स्ट्रुमेंट बनवतात, इथे बसून एम बी करतात, जागेवर नाही येतात, म्हणजे ते पर्सेंटेजवर चालतात.
नाही, एम बी आता झालेलं काम जे आहे तर ती आता जे चौकशी होणार त्याच्यात समोर दिसेलच की किती काम झालं.
आमच्याकडे कसे काय पुरावे भेटतील? चौकशी ना त्यांचे तुम्हाला फोटो मागायला उद्याचा एक दिवस भरपूर आहे ना बाबा. तिथे काम झाली, हे कामाच्या जागेवर तुमच्याकडे फोटो असतील, काम चालू होण्याचे, काम नंतरचे, एम बी करताना तर पाहिजेत ना, एवढं मान्य आहे त्या निविदेवर लिहिलेले आहे.
हम्म, हम्म.
तर उद्याच्या दिवसात ते तेवढे तुम्ही फोटो मागू शकता, आम्ही इथेच बसतो, तुम्ही आम्हाला दाखवा त्यांच्याकडे असतील फोटो तर.
चालू करायच्या अगोदर.
नाही नाही तुमचं म्हणणं आहे ना, समजा नऊ मीटर नऊ फूट हाईट आहे, तर तिथं तुम्ही स्वतः पण बघा की बाबा खरंच नऊ फूट मोजलं जात.